टाळ वाजे मृदुंग वाजे, टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीची वीणा, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजेच पंढरपूरचे पांडुरंग. विठ्ठल किंवा मग विठोबा किंवा मग विठ्ठल, पांडुरंग, पंडरंगे किंवा मग विठू माऊली अशा अनेक नावांनी यांना ओळखलं जातं. तर यांचा इतिहास नेमका काय आहे किंवा लाखो भाविक यांच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये जातात, तर या मंदिराचा किंवा मग या विठ्ठलाच्या मूर्तीचा नेमका इतिहास काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. संपूर्ण हिंदू धर्माचे दैवत म्हणजेच विठ्ठल. तर हे देव जे महाराष्ट्रातील कर्नाटक किंवा मग महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने पूजले जातात, तो विष्णू देवांचाच एक अवतार आहे असं सुद्धा म्हटलं जातं. विठोबाला अनेकदा एका सावळ्या रंगाच्या तरुण मुलाच्या स्वरूपात चित्रित केलं जातं. कटीवरती हात ठेवून विटेवरती उभे आहेत, म्हणजेच कमरेवरती हात ठेवून एका विटेवरती उभे असलेले साक्षात विठ्ठलाचे स्वरूप आहे. कधी कधी त्यांची पत्नी रखुमाई सोबत सुद्धा त्यांची मूर्ती आठवली जाते. विठोबा हे मूलतः एकेश्वरवादी, गैरविधिवादी, भक्तिचलित उदाहरण आहेत. महाराष्ट्रातील वारकरी श्रद्धा आणि कर्नाटकातील वेदांत स्थापन झालेल्या ब्राह्मणांनी हरिदास संप्रदायाचे केंद्रस्थान मानलेले आहे. विठोबा मंदिर हे पंढरपूर हे त्यांचे मुख्य मंदिर आहे. विठोबांच्या आख्यायिका त्यांच्या भक्त पुंडलिकाभोवतीच फिरतात, ज्याला देवता पंढरपूरला आणण्याचे श्रेय दिले जाते. म्हणजे साक्षात पुंडलिकांमुळेच देव पंढरपूरमध्ये आले आहेत असे म्हटले जाते. वारकरी श्रद्धेच्या कवी संतांना तारणहार म्हणून विठोबाच्या भूमिकेभोवती फिरवलं जातं. वारकरी कवी संत हे विठोबाला समर्पित आणि मराठीत रचलेल्या भक्तिगीतांना अनोख्या शैलीमध्ये आजपर्यंत ओळखलं जातं. विठोबांना समर्पित इतर भक्ती साहित्यात हरिदासांची कन्नड स्तोत्रे आणि देवतेला प्रकाश अर्पण करण्याच्या विधींशी संबंधित सामान्य आरती गाण्याच्या मराठी भाषेत सुद्धा आहेत. आषाढ महिन्यातील शयनी एकादशी आणि कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला विठोबांचे सर्वात मोठे सण किंवा उत्सव पंढरपूरमध्ये साजरे होतात.
विठोबा आणि त्यांच्या संप्रदायाचे इतिहास लेखन हे त्यांच्या नावाबद्दलही सतत चर्चेत असते. जरी त्यांच्या पंथांची उत्पत्ती, त्यांचे मुख्य मंदिर अशा अनेक प्रकारची माहिती 13व्या शतकापर्यंत अस्तित्वात असल्याने स्पष्ट पुरावे सुद्धा आहेत. हे वारकरी संप्रदायाचे म्हणजेच भागवत धर्माचे प्रमुख दैवत मानले जाते. विठोबा, विठुराया, पांडुरंग, पंढरीनाथ ही हिंदूंचे प्रमुख देवता आहे. भारताच्या महाराष्ट्र व कर्नाटक या राज्यात विठोबांना पूजलं जातं. विठोबांना पांडुरंग म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यांना सामान्यांचा देव, विष्णूचे अवतार किंवा मग कृष्णाचे अवतार मानले जातात. कटेवरती हात ठेवून विठोबा उभे राहतात. कधी कधी त्यांची पत्नी रखुमाई सोबत सुद्धा त्यांची फोटो किंवा मग मूर्ती ठेवली जाते. विठोबा हा महाराष्ट्रातील मराठी, वैष्णव, हिंदू, वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान आहे. कर्नाटकातील हरिदास संप्रदायाचे ते आराध्य दैवत आहेत. तर विठोबा या देवतेचा उगम आणि विकास ही विशेषतः वैष्णव संप्रदायातील महत्वाची संकल्पना म्हणून ओळखली जाते. विठोबा हा कृष्णाचा द्वापार युगातील दुसरा, म्हणजेच कृष्णाचा दुसरा आणि द्वापार युगातील दशावतारातील नववा अवतार आहे. म्हणून शास्त्र पुराणामध्ये विठ्ठलाला बोध्य व बोधराज असं म्हटलं जातं. त्यांचं वर्णन कशा पद्धतीने आहे? गरुड पुराणामध्ये वर्णन केल्याप्रमाणे बौद्ध हा विशाल भाल असलेला, तेजस्वी नेत्रांचा, मौन धारण केलेला, करी कट ठेवून उभा असलेला, म्हणजेच कटी कमरेवरती हात ठेवून उभ्या असलेला, हे वर्णन पूर्णपणे विठ्ठलाला लागू होते. विठोबाच्या मूर्तीची म्हणजेच प्रतिमा या कटीवरती हात ठेवून असतात. भक्त पुंडलिकाने टाकलेल्या विटेवरती उभ्या राहिलेल्या सावळ्या पुरुषाच्या वेशात त्यांचं स्वरूप आढळतं. त्यांच्या संगे काही वेळा म्हणजेच माता रुक्मिणी सुद्धा उभ्या असतात. विठोबा गेली 28 युगांपासून विटेवरती उभे आहेत अशी मान्यता आहे. पुंडलिकाने वीट फेकल्यामुळे आजही वारकरी त्यांचा उल्लेख पुंडलिक वरदे हरी श्री विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असा केला जातो. तर या पंढरपूरला विठ्ठलामुळेच धार्मिक स्थान मानण्यात आलेलं आहे. जरी हे मंदिर कधी बांधले गेले हे निश्चित माहिती नसले तरी ते 13व्या शतकापासून उभे आहे याचे अनेक पुरावे आढळतात. पंढरपूरमध्ये वर्षातून 4 यात्रा भरतात. यातील आषाढी एकादशीला भरणाऱ्या यात्रेत लाखो भाविक एकत्र येतात किंवा मग सहभागी होतात. वारीला आलेले सर्व भाविक भीमा नदी म्हणजे चंद्रभागा नदीमध्ये स्नान करतात. तर ही चंद्रभागा नदी हा संपूर्ण नद्याचा संगम मानला जातो आणि या नदीमध्ये जे स्नान केलं तर संपूर्ण पापांचा नाश होतो असं म्हटलं जातं. विठोबा हे संपूर्ण महाराष्ट्राचे किंवा मग हिंदू लोकांचे आराध्य दैवत मानले जातात. संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ इत्यादी विठोबांचे थोर भक्त 13व्या शतकात ते 17व्या शतकात होऊन गेलेले आहेत. वारकरी संतांनी विठोबाच्या स्तुतीत अनेक मराठी अभंग रचना सुद्धा केलेली आहे. कन्नड कवींनी कानडी श्लोक व आदिशंकराचार्यांनी पांडुरंगाष्टक स्तोत्र रचिले आहेत. विठोबाचे प्रमुख सण म्हणजेच शयनी एकादशी व प्रबोधिनी एकादशी मानले जातात. म्हणजे संपूर्ण 4 वाऱ्यांमध्ये आषाढी एकादशी आणि माघी एकादशी यांना खूप महत्व आहे. आषाढी एकादशीला म्हणजेच त्याच्या 15 दिवस अगोदर आळंदी ते पंढरपूर हा लाखो भाविकांसह पायी प्रवास केला जातो आणि आषाढी एकादशीचा हा सण उत्सव पांडुरंगाचे दर्शन घेऊन साजरा केला जातो. तर हे संपूर्ण वारकऱ्यांसाठी एक नयनरम्य सोहळा म्हणजेच आषाढी एकादशी. फक्त मुखदर्शन होण्याची आस मनामध्ये ठेवून हा लाखो लोकांचा समुदाय आळंदी ते पंढरपूर हा पायी प्रवास मजल दरमजल करत पंढरपूरला पोहोचतो आणि आषाढी एकादशीचा सण खूप मोठ्या उत्साहामध्ये पांडुरंगाचं आणि रुक्मिणी मातेचं दर्शन घेऊन साजरा केला जातो. तर हा संपूर्ण भारतातील वारकऱ्यांसाठी अगदी स्वर्गात सुद्धा नसेल असा स्वर्ग सोहळा मानला जातो. तर याची संपूर्ण माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.